रामराम शेतकरी मित्रांनो, नाशिक जिल्ह्यातील कांदा उत्पादक शेतकऱ्याकडून नाफेड व NCCFने ऐन आचारसंहितेच्या काळामध्ये 5 लाख टन उन्हाळ कांदा खरेदी करण्याचा निर्णय हा घेतलेला आहे. येत्या मे महिन्यापासून प्रत्यक्ष कांद्याची खरेदी ही करण्यात येणार आहे. देशभरातून 1000 कोटीचा कांदा खरेदी करण्यात येईल आणि कांद्याचे पैसे DBTद्वारे खात्यावर वर्ग हे करण्यात येणार आहे. शेतकऱ्यांची अडवणूक यामध्ये झाल्यास थेट फौजदारी स्वरूपाचे गुन्हे दाखल करण्याचा इशारा यावेळी देण्यात आलेला आहे. तर मित्रांनो, मे महिन्यापासून प्रत्यक्ष कांद्याची खरेदी ही चालू होणार आहे, परंतु काय भावाने कांदा नाफेड खरेदी करणार आहे याबाबत नाफेडच्या वतीने काहीही सांगण्यात आलेलं नाही. व्यापाऱ्याकडून कांदा खरेदी ही करण्यात येते आणि भाव वाढल्यानंतर तोच कांदा पुन्हा बाजारात विक्रीसाठी आणला जातो. हे शेतकऱ्यासाठी अन्यायकारक आहे. NCCF किंवा नाफेडने किमान 3000 रुपये क्विंटलप्रमाणे कांद्याची खरेदी करायला हवी. त्याऐवजी नाफेड बाजारभावानुसार कांदा खरेदी करतं आणि त्यामुळे शेतकऱ्यांना या खरेदीचा काहीही लाभ होत नाही, असे स्पष्ट मत कांदा उत्पादक शेतकरी संघटनेचे अध्यक्ष भारत दिगोळे यांनी मांडलेलं आहे. तर मित्रांनो, नाफेड हे बाजारभाव जो काही चालू असतो त्यानुसार कांदा खरेदी करतं. बाजारभाव वाढल्यानंतर तोच कांदा हा बाजारपेठेमध्ये उतरवला जातो आणि त्याचमुळे नाफेडच्या कांदा खरेदीचा काही फायदा शेतकऱ्यांना होत नाही आणि त्याचमुळे नाफेडने शेतकऱ्याकडून 30 रुपये किलो दराने कांदा खरेदी करायला हवा, असं स्पष्ट मत भारत दिगोळे यांनी मांडलेलं आहे. तर मित्रांनो, आपलं नेमकं काय मत आहे कमेंट बॉक्समध्ये आपण ते नक्की टाकायचं आहे. तर धन्यवाद मित्रांनो, आपण माझा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा.